घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेत निष्पाप लोकांना जीव गमवावा लागला. या घटनेला उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील महाविकास आघाडीचं सरकार जबाबदार आहे. या सरकारनं कोणतेही नियम न पाळता बेकायदेशीर परवानगी दिल्यानं ही घटना घडली आहे. मात्र आम्ही या घटनेच्या दोषींना शिक्षा केल्याशिवाय शांत बसणार नाही, असा निर्धार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केला. उत्तर पूर्व मुंबई लोकसभा भाजप उमेदवार मिहीर कोटेचा यांच्या प्रचारार्थ मुलुंड पूर्व मुंबई इथं भाजप जाहीर सभेत उपस्थित जनसागराला त्यांनी संबोधित केलं. त्यावेळी ते बोलत होते.
आणि बंधू भगिनींनो, 140 बाय 120 होर्डिंग, कुठल्याही नियम नाही, कुठल्याही परवानग्या नाही, थेट त्या ठिकाणी लावलं आणि त्याला तुम्ही लीज देता, त्याला तुम्ही सगळ्या मान्यता देता. आज खऱ्या अर्थानं हा ऍक्सिडेंट नाही आहे, याला ऍक्सिडेंट नाही म्हणतायत. एक प्रकारे या लोकांचा खून हा त्यावेळच्या सरकारच्या आशीर्वादाने झालाय. आणि म्हणून तुला शब्द देतो, कुठल्याही परिस्थितीत हे जे 16 लोक या ठिकाणी गेले आहेत यांचं जीवन वाया जाऊ देणार नाही, ऍक्सिडेंट म्हणून त्याला सुटू देणार नाही. त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा त्या ठिकाणी आम्ही साबित करू आणि त्याला त्याची शिक्षा भोगावी लागेल. लोकांचं जीवन उद्धव ठाकरेंना स्वस्त वाटत असेल, आम्हाला वाटत नाही.
उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना मुलुंडमध्ये एका ठराविक वर्गाला वसवून डेमोग्राफी बदलून वोट बँक तयार करण्याचं षडयंत्र रचलं होतं. पण मी आश्वासन देतो की एकाही बाहेरच्या व्यक्तीला मुलुंडमध्ये येऊ देणार नाही, असं फडणवीस म्हणाले. तसंच उद्धव ठाकरे बोलतात, आम्हाला राष्ट्रीय RSSचा झेंडा चालणार नाही. मात्र उद्धव ठाकरे लक्षात ठेवा, याच RSSचे स्वयंसेवक असलेल्या माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी काश्मीरमध्ये तिरंगा फडकून दाखवला. मी मुख्यमंत्री असताना महाराष्ट्र गुंतवणूक क्षेत्रात पहिल्या क्रमांकावर होता. देशात येणाऱ्या एकूण गुंतवणुकींपैकी 49% गुंतवणूक केवळ महाराष्ट्रात आणण्याचं काम आम्ही केलं. मात्र उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यावर कर्नाटक पहिल्या क्रमांकावर तर गुजरात दुसऱ्या क्रमांकाचं राज्य झालं. मात्र पुन्हा आपलं सरकार आलं आणि पहिल्याच वर्षी महाराष्ट्र गुंतवणूक क्षेत्रात अव्वल ठरलं, असं फडणवीसांनी सांगितलं. ही निवडणूक ही साधीसुधी निवडणूक नाही, तर देशाचं भाग्य बदलणारी निवडणूक आहे. त्यामुळे मुंबईच्या विकासाला गती देण्यासाठी उत्तर पूर्व मुंबई भागातील मतदार मिहीर कोटेचा यांना रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी करतील असा मला विश्वास आहे, असंही फडणवीस म्हणाले.